आर्य असताना उपासक आणि प्रत्यक्ष उपदेश देऊन. तर तिथे एक खूप मोठा सुंदर कमल काढलेला आहे. कमलाला मोठा दांडू म्हणजे पकडायला त्या कमलाची दांडी दांडी आहे. दोन उपासक गुडघे टेकून ते कमळ पुष्प पकडून आहेत आणि त्या कमळावर अशोक धम्मचक्र आहे. अशोकचक्र नाही, धम्मचक्र. बुद्धांनी जे पण प्रतिपासून जाऊन तर ते धम्मचक्र आणायचं. या संसारात दुःख मुक्तीचं ज्ञान, माणसाला सुखाचं जीवन जगणारा मार्ग, मध्यमार्ग जीवनाचा जगणारा मार्ग, सन्मार्ग. तर त्या 24 आर्यांचं महत्व म्हणजे तिथे तुम्ही मूर्ती पूजा न करता 24 आर्यांच्या धम्मचक्राला समजून घ्या, अभ्यास करा, स्मरण करा, चिंतन करा, त्याचं मनन करा, त्याच्यात तत्वज्ञान करा, एक एक आर्यांचं 24 समजून घ्यायचे शिक्षण. आणि मग राजे महाराजे त्या धम्मचक्राला पूजनीय म्हणून पूजाची थाल घेऊन मोठ्या सन्मानाने येत आहेत. वरून दोन देवता लोक पुष्प हातात घेऊन हात जोडून उभे आहेत आकाशातून, खालून अक्षरशः दिवे झालेले. आणि तिसऱ्या सिंहामध्ये 24 आर्यांचं गतिमान केलेलं धम्मचक्र पूजन. हे सिम्बॉल आहे बुद्धिझमचं, ना की मूर्ती पूजा. मग आता पुढे पुन्हा पुढे गेलो ते म्हणतात होते त्याच्यासोबत नवी आज 25-30 वर्षापूर्वी गोष्ट आहे आणि तेव्हा अजून निवडलेलं. मग पुढे आता काय किती सिम्बॉल झाले?
चार झाले. हे तीन झाले, चौथं.
हा, तीन झाले. पहिलं काय होतं? चार वृक्ष पूजा, दुसरं बोधिवृक्ष पूजा आणि त्याचं सिम्बॉल धम्मचक्र 24 आरांचं. चला, पण ते आहे ते कसं? कमळावर 24 आरांचं धम्मचक्र आहे, खालून दोन उपासक गुडघे टेकून ते कमळ पुष्प दांडी पकडून आहे. राजा माझा अलंकार आभूषणाने तिथे पूजा येतं खाली घेऊन, वरून देवता लोकांना हात जोडून त्याच्या हातामध्ये पुष्पमाला आहे आणि ढोल तासरे नगाडे मृदुंग वाजत आहे. तीन सिम्बॉल. आता शेवटच बघूया. सम्यक समृद्ध असो वा अर्हत भिक्षू असो, जेव्हा त्याचं आयुष्य संपलं, अग्निसंस्कार झाला किंवा मग अर्हतांना जमिनीत त्यांना अक्षरशः दफन केलं असेल तर त्यावर चैत्य बांधण्याची पद्धत आहे. चैत्य भगवान बुद्धाच्या धातूंना सुद्धा 8 राजांनी 8 दिवसामध्ये चैत्य बांधले. आणि ते चैत्य कसे कुठे? तुम्ही अजंठा एलोरा बघा, अजंठा एलोराची गुफा बघा, किंवा मग पुण्याला हे आहे कारले आणि भाजी, तर कारले वर आहे तिथे मोठा भव्य स्वरूपात कारले, पण भाजी इथे आहे रेल्वे स्टेशनच्या बाजूला. एकाच ठिकाणी 8 चैत्य आहे एकाच ठिकाणी. आणि ते खूप सुंदर गोल, एक एक आकार एवढा मोठा आकार आहे दगडांचा कोरलेला पहाडामध्ये. तर ते 8 काय, तर भगवान बुद्धाच्या अस्थि 8 भागात 8 राजे घेऊन गेले आणि आपल्या देशात जाऊन चैत्य बांधले. त्याला अठ्ठभागीयती शब्द आहे, अठ्ठभागीयती, 8 भागात विभाजन केले. पण मग ते राजे कोण होते? रामग्रामचे कोलीय, अल्लकपचे बली, वेसपुत्रचे कलिंग, शिशुमंगलचे भग्ग, पिप्पलीवनचे मौर्य, विद्याचे मल्ल, कपिलवस्तूचे शाक्य आणि वैशालीचे लिच्छवी.
आठ भागात. तर त्यांनी ते सन्मानाने चैत्य बांधले भगवंताचे भव्य भव्य. तर जिथे सम्यक समुद्राचे धातू असतात आणि चैत्य असतात, अर्धाचे धातू असतात किंवा चैत्य असतात, तर तिथे त्यांनी मोठं सुंदर चैत्य काढलेलं आहे. आणि त्या चैत्याला राजामध्ये पुष्प अर्पण करत आहेत. ढोल ताशा नागडे वाजवत आहेत छान. पुणे शिंशा आकाशातून दोतागड त्यांना पुष्प अर्पण करत आहेत. हात जोडून लोक उभे आहेत. बौद्ध धर्मामध्ये चौथं प्रतीक आहे चैत्य पूजा, धातू पूजा, मूर्ती पूजा.
नाही.
हे केव्हा घडलं? हे कसं घडलं? सम्यक संबुद्ध निघून गेलेत, निघून गेले. 100, 200, 300, 400 वर्षाचा काळ लोटला, तोपर्यंत बुद्ध मूर्त्या नव्हत्या. 100, 200, 300, 250 वर्षांचा समाज अशोक आले. भगवान बुद्धाचा धम्म मोगलीपुत्र तिस्स या अरहत भिक्षूने, त्या मोगलीपुत्र तिस्स या भंतेजींनी अशोकाला सिम्बॉल्स पूजने सांगितले. सिम्बॉल्स त्यांनी चैत्य निर्माण केले, चारही सिम्बॉल्स निर्माण केलेले ते पूजा. पण मग किती वर्ष? 400 वर्षापर्यंत चाललं. पण काळ नंतर बदलला. येशू ख्रिस्ताचा जो जन्म झाला त्याच्या जन्माच्या 100 वर्षापूर्वी, येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या याच्या 100 वर्षाआधी भारतामध्ये एक राजा होऊन गेला, त्याचं नाव कनिष्क राजा. कनिष्क. आणि त्या राजा कनिष्काने बुद्धाचे स्टॅच्यू निर्माण केले बुद्धाच्या 400 वर्षांनी, येशू ख्रिस्ताच्या 100 वर्षाआधी, येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या याच्या 100 वर्षा आधी.
आधी आधी.
आणि तेव्हा कुठे बौद्ध धर्मामध्ये भगवान बुद्धाच्या मूर्त्या बनल्या आणि त्यानंतर पूजन झाल्या. पण अशोकाच्या काळापासून, बुद्धा काळापासून 400 वर्षानंतर चारही पाचही सिम्बॉल्स पूजनीय होते आणि ते धर्माचं प्रतीक होतं, मूर्तीपूजा नाही.
नव्हते. अच्छा. नव्हते.
आता एक बात सांगतोय, पाचवी पूजा कोणती मग आता? तर पाचवी पूजा भगवान सम्यक संबुद्धाने जे आपल्या अंगावर, त्यांच्या अंगावर स्वतःच जे चिवर परिधान केलं, चिवर वापरलं. आता महापरिनिर्वाणामध्ये चिवर जाळण्यापेक्षा भगवान बुद्धाने हे चिवर आपल्या अंगावर वापरलं त्यांनी, हे चिवर पूजनीय आहे. मग आता हे चिवर एखादी घडी करावं, जीर्ण झालं, जीर्ण वापरण्याचं लागलीच आता, तर हे उपासना दूर टाकायचं. बुद्धाने वापरलेली वस्तू ही खूप पूजनीय आहे, कारण वारंवार सम्यक संबुद्ध येणार नाही. बुद्धाने ज्या भिक्षापात्रात भोजन केलं, भिक्षा मागून अन्न खाऊन ते जगले 10 दिवस 25 वर्ष जे काय असेल, तर ते त्यांचं भिक्षापात्रात फेकले नाही कुठे, ते खूप पूजनीय आहे. जिथे बुद्ध जेवले तर त्यावर मग भव्य चैत्य बांधले. म्हणजे पारिभोगिक पूजा पाचवं. पाचवं काय आहे? पारिभोगिक पूजा. बुद्धांनी ज्या वस्तू उपभोगिल्या त्या वस्तू पूजनीय. कळलं का सर?
बरोबर.
नाही कळलं? तर त्यावर सुद्धा भिक्षापात्रावर एक भव्य स्तूप बनले, तर तिथे आहे बुद्धांनी वापरलेली वस्तू भिक्षापात्र. म्हणजे बुद्धाने दिलेलं चिवर ते खूप सुरक्षित ठेवलेलं, त्यावर भव्य स्तूप बांधलेलं, पण आतमध्ये काय आहे?
बुद्धांनी वापरलेलं चीवर, तर ते पूजनीय आहे.
चिवर.
म्हणजे बुद्धाने ज्या वस्तू उपभोगिल्या त्यावर बांधलेले भव्य स्तूप म्हणजे वापरलेल्या वस्तूंवर पूजनीय वस्तूंना पूजा करणे. तर पाचवं आहे पारिभौगिक पूजा, ती पण पूजनीय. तर त्यावर लोक राजे महाराजे सन्मानाने पुष्प घेऊन चालले, माला अर्पण करत आहेत, मृदंग वाजत आहेत, अलंकार आभूषण जात आहेत, लोक लोक वरून त्यांना सन्मानाने पुष्प अर्पण करत आहेत, हात जोडत आहेत पुष्पमाला घेऊन. हे आहे पाचवं सिम्बॉल. मूर्तीपूजा नाही. आणि म्हणून आपण सुद्धा बुद्धिझम समजून घ्यायचं असेल तर या संपूर्ण सिम्बॉलचा मनापासून अभ्यास करा. काय करा? अभ्यास करा की अशोक चक्रात काय ज्ञान लिहिलं आहे, बोधिवृक्ष का म्हणून, शालवृक्ष का म्हणून, चैत्य का म्हणून, आणि बौद्धधर्माचं अस्तित्व इतकं महान. या प्रकारे समाजामध्ये कुठलीही अंधश्रद्धा नाही, कुठलेही कर्मकांड नाही, कुठल्याही बोलायला स्थान नाही. अत्यंत योग्य पद्धतीने आणि अत्यंत बुद्धीला पटेल अशा प्रकारे बुद्धिझमचं ज्ञान आहे. आजच्या परी आपण धोती प्रमाणे खूप श्रद्धेने चार भिक्षू झाले. आजच्या युगात चार भिक्षू भिक्खू संघ होत असते. होय, बुद्धकालीन पाच होते, त्यानंतर ते विनय शिथिल झाला, शिथिल, तो विनय शिथिल. चार जर उपसंपन्न भिक्षू होते तर भिक्खू संघ होतो. आज आपल्याकडे नाही, आधी बुद्धकालीन पाच असले पाहिजे होते, पण तो विनय थोडासा आता या युगामध्ये शिथिल झाला.
4 पासून संघ
काय झाला? शिथिल झाला. आता चार जरी उपसंपन्न भिक्षू होते तरी भिक्खू संघ लहान झाले. इथे संपूर्ण उपसंपन्न भिक्षू आहेत. म्हणजे भिक्खू संघ तुमच्याकडे आलेला, तुम्ही मोठ्या आदराने त्यांना श्रद्धायुक्त रूपाने भोजन दान दिलं, शील ग्रहण केलं, धम्म श्रवण केला. काय केलं? धम्म श्रवण केला. आणि आता तुम्ही काही त्यांना आशीर्वाद देता. तर या संपूर्ण कुशल कर्माप्रती मी हृदयातून तुम्हाला संपूर्ण परिवार, आपला आडनाव माहिती आहे मला, होय, काय परिवार, आपण इथे धम्मश्रवण करायला आलात, या पुण्याचा भागीदारी बनलात. मी हृदयातून मैत्री भावना करतो की तुम्हा सर्वांना दीर्घ आयुष्य लाभावं, निरोगी जीवन लाभावं, सुखी जीवन लाभावं आणि तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण संदर्भात परिपूर्ण व्हाव्या असे उदात्त असीम करुणा आणि मैत्री करतो. आजच्या पुण्यफलाने तुम्हा सर्वांना तुमची पारमिता पूर्ण व्हावी, सगळ्याची सुबुद्धी लाभावी असे असीम करुणा करतो. या क्षणी आपण बुद्ध धर्म संघाचं स्मरण करून तुम्हासाठी करणीय मेत्ता सुत्ताचा पाठ करूया आणि आशीर्वाद देऊ, दान देऊन आशीर्वाद देऊया. अशा प्रकारे हा कार्यक्रम संपेल. सर्वांनी हात जोडा. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Vaṇṇagandhaguṇopetaṃ etaṃ kusumaṃ santati pūjayāmi munindassaṃ sirīpādasarovahe. Pūjemi buddhaṃ kusumena nenaṃ puññena mettena ca hotu mokkhaṃ.
Pupphaṃ vināyati yathā idaṃ me kāyo tathā yāti vināsabhāvaṃ. Gandhasambhārayuttena dhūpenahaṃ sugandhinā pūjaye pūjanīyantaṃ pūjābhājanamattamaṃ. Sugandhi kāyavadanaṃ manantaguṇaṃ gandhinaṃ sugandhināhaṃ gandhenaṃ pūjayāmi tathāgataṃ. Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti. Buddhaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Svākkhāto bhagavatā dhammo sandiṭṭhiko akāliko ehipassiko opanayiko paccattaṃ veditabbo viññūhīti. Dhammaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. Saṅghaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā buddhaṃ pūjemi, dhammaṃ pūjemi, saṅghaṃ pūjemi. Addhā imāya paṭipattiyā jāti jarā byādhi maraṇaṃ mahāparimuñcissāmi. Iminā puññakammena mā me bālasamāgamo, sataṃ samāgamo hotu yāva nibbānapattiyā. Devo vassatu sampattihetukaṃ, phīto bhavatu loko taṃ rājā bhavatu dhammiko. Imāya buddhapūjāyaṃ dhammapūjāyaṃ saṅghapūjāyaṃ katāya suddhacetasā. Ciraṃ tiṭṭhantu saddhammo loko hontu sukhī sadā. Sādhu. Karaṇīyamatthakusalena yantaṃ santaṃ padaṃ abhisamecca, sakko ujū ca suhujū ca suvaco cassa mudu anatimānī, santussako ca subharo ca appakicco ca sallahukavutti, santindriyo ca nipako ca appagabbho kulesu ananugiddho. Na ca khuddaṃ samācare kiñci yena viññū pare upavadeyyuṃ. Sukhino vā khemino hontu sabbe sattā bhavantu sukhitattā. Ye keci pāṇabhūtatthi tasā vā thāvarā vā anavasesā, dīghā vā ye mahantā vā majjhimā rassakā aṇukathūlā, diṭṭhā vā ye va adiṭṭhā ye ca dūre vasanti avidūre, bhūtā vā sambhavesī vā sabbe sattā bhavantu sukhitattā. Na paro paraṃ nikubbetha nātimaññetha katthaci naṃ kiñci, Byārosanā paṭighasaññā nāññamaññassa dukkhamiccheyya. Mātā yathā niyaṃ puttaṃ āyusā ekaputtaṃ anurakkhe. Evampi sabbabhūtesu mānasaṃ bhāvaye aparimāṇaṃ. Mettañca sabbalokasmiṃ mānasaṃ bhāvaye aparimāṇaṃ. Uddhaṃ adho ca tiriyañca asambādhaṃ averaṃ asapattaṃ. Tiṭṭhaṃ caraṃ nisinno vā sayāno vā yāvatassa vigatamiddho. Etaṃ satiṃ adhiṭṭheyya brahmametaṃ vihāraṃ idhamāhu. Diṭṭhiñca anupagamma sīlavā dassanena sampanno. Kāmesu vineyya gedhaṃ na hi jātu gabbhaseyyaṃ punaretīti. Maṇa sādhu.
Sādhu, sādhu.
दान देऊन टाका, सर्वांनी पण मग जावा. दादा, दान देऊन टाका, मग जावा.
हा, दान दे आणि मग जा.
हा. ते वस्तू घ्या. अरे, जा बाळा, तू पण जा. घ्या. त्यांच्या घाईने ते आता पटकन संपवतात. घ्या, हा, पकडा सर्वांनी. एक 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 पकडा सर्वांनी, एक एक पकडा. असं या इथे. आता हो तिथे 5-6 वर्ष झाली. हो. ठीक आहे, बाबांना इथे, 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 पुढे या. म्हणा.
दोन्ही हातात.
Imaṃ.
Imaṃ.
Niddukkhā.
Niddukkhā.
Nibbhayā.
Nibbhayā.
Nissokā.
Nissokā.
Nirogā.
Nirogā.
Hontu. Idaṃ me puññaṃ.
Idaṃ me puññaṃ.
Āsavakkhayāvahaṃ.
Āsavakkhayāvahaṃ.
Hotu.
Vahaṃ hotu.
Idaṃ me puññaṃ.
Idaṃ me puññaṃ.
Nibbānassa.
Nibbānassa.
Paccayo hotu.
Paccayo hotu.
Idaṃ me puññaṃ.
Idaṃ me Sabbe sattā.
Sabbe sattā. Sukhitā.
Sukhitā.
Bhavantu.
Bhavantu.
Imaṃ.
Imaṃ.
Ariyabhikkhussa.
Ariyabhikkhussa.
Phalaṃ.
Phalaṃ.
Dhammadānaṃ.
Dhammadānaṃ.
Vatthukkadānaṃ.
Vatthukkadānaṃ.
Dema.
Dema.
Puññatthāya.
Puññatthāya.
Pūjema.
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 चला, आशीर्वाद देऊन टाका. Abhivādanasīlissa niccaṃ
vuḍḍhāpacāyino cattāro dhammā vaḍḍhanti
āyu vaṇṇo sukhaṃ balaṃ. Āyu ārogya sampatti sagga sampattimeva ca tato nibbāna sampatti manāte samijjhatu. Bhavatu sabba maṅgalaṃ rakkhantu sabba buddhānubhāvena sabba dhammānubhāvena sabba saṅghānubhāvena sadā
sabba devatā sotthī bhavantu te.
Sādhu, sādhu, sādhu.
ठीक आहे मॅडम, मला घरी होत आहे. उशीर होत आहे, जावा, जावा तुम्ही. मॅडमला जायचं ना. हा, उशीर होत आहे.
नेहमीच ड्युटी आहे.
हो, तेच तर. चला, तर ठीक आहे. जावा, जावा, निघा. सांभाळून जावा. आता हे कसं?